आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळे सत्तेत आहेत असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. तर 2024 वर्षात भराडी देवीने आमचे राणे कुटुंब असो किंवा भाजप पक्ष असो आम्हाला भरभराटी दिली आहे. आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळे सत्तेत आहेत. आज आई भराडीचा आशीर्वाद होय. आमच्या धर्माकडे वाईट नजरेने बघणाऱ्या सर्वांना आईने घरी नेऊन बसवलंय, त्यामुळे मी आईचे आभार मानण्यासाठी आंगणेवाडीत आलो आहे अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आम्ही लहानपणापासूनच दरवर्षी आमच्या इथे येतो.
पोलीस कर्मचारी संदेश पोलीस नियंत्रण कक्ष येथे यायचे आहे.
आमच्या कोकणामध्ये या जत्रेंचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे आणि या जत्रेंमुळे एकंदरीत गाव एकत्र येतो. त्याच्यामुळे मुंबईचे आमचे सगळे नातेवाईक आमच्या गावाकडे येतात आणि एक वेगळं भक्तिमय वातावरण त्या त्या गावामध्ये पाहायला मिळतं.
होमगार्ड मोरे कापले, होमगार्ड मोरे आणि कापले पोलीस नियंत्रण कक्ष येथे येतील.
आंगणेवाडीची जत्रा ही एक वेगळी आणि एक वेगळं महत्त्व असलेली आमची ही जत्रा आहे. वर्षानुवर्ष इथे भाविक मुंबईकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि आम्ही ही सालाबादप्रमाणे न चुकता आईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आणि नतमस्तक झालेलो आहे.
काय गाऱ्हाणं करतात? काय गाऱ्हाणं?
आईने जेव्हा जेव्हा काय मागितलेलं आहे भरघोस दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे.
हर्षल प्रकाश साठे, हर्षल प्रकाश साठे आपले वडील प्रकाश मुलाजी साठे पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
आणि 2024 वर्ष हा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबीय असो, आमचा भारतीय जनता पक्ष असो, आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलेला आहे.
हर्षल प्रकाश साठे.
आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळेचे सगळे सत्तेमध्ये आहेत आणि तोच आईचा खरा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे.
दया आंगणे, दया आंगणे आपले राकेश यादव पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या सगळ्या लोकांना आईने घरी बसवलं आहे आणि म्हणून आईचा आभार मानण्यासाठी आज ह्या वर्षी मी आलेलो आहे.
दया आंगणे आपली राकेश यादव पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
संगमेश्वरच्या ज्या कसबामध्ये संभाजी महाराजांचं पकडलं महाराज, त्या ठिकाणचं स्मारक गेलं 40 वर्षापासून रखडलेलं आहे. ते स्मारक पूर्ण होण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न आपण करतो?
त्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी तिकडे आम्ही ही सगळी माहिती पोचवलेली आहे.
अमोल लाड समीर तेंडुलकर, अमोल लाड समीर तेंडुलकर आपली पत्नी गाडी पार्किंग केलेली आहे, त्या ठिकाणी वाट पाहत आहे.
आमचे माजी आमदार प्रमोद जठारजी ह्या बाबतीमध्ये सातत्याने प्रयत्न करत आहेत. आमचा प्रयत्न आहे की ह्या वर्षी तो पूर्ण पूर्ण जागेचं जे महत्त्व आहे त्याचं परत त्या सगळ्या गोष्टी राज्य सरकार म्हणून आम्ही जेवढं जास्त त्या जागेसाठी करू शकतो ते आमच्यासाठी फार भावनिक जागा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही आमची कारवाई किंवा त्या बाबतीमध्ये हालचाली सुरू करणार आहेत. फक्त शब्दापलीकडे तुम्हाला कृतीतून दिसेल.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार की पुन्हा घामाच्या दामासाठीचा संघर्ष वाट्याला येणार हे पाहावे लागणार आहे असं वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलंय.
तर राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRPचा कायदा प्रवक्त व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणी पूर्ण झाली असून लवकरच याबाबत उच्च न्यायालयाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा आशावाद वाटत असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली आहे. तर राज्य सरकारने महाभियोक्ता आणि राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी उच्च न्यायालयात शेतकऱ्यांविरोधात 2 आठवडे आपली उलटसुलट अज्ञान पाजळताना त्यांना जराही लाज वाटली नसल्याची खरमरीत टीका सुद्धा राजू शेट्टी यांनी यावेळी केली आहे.
FRPच्या तुकडे याचिका प्रकरणी आज उच्च न्यायालयामध्ये सकाळी 10:30 पासून 3 वाजेपर्यंत प्रदीर्घ अशी सुनावणी झाली. यामध्ये राज्याचे महाअभियोक्ता श्री सराफ, त्याचबरोबर राज्य साखर संघाचे वकील अंतरकर, त्याचबरोबर सतीश बोरुलकर, श्री शेख आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वकील ॲडव्होकेट योगेश पांडे यांचं सगळ्यांचंच आर्ग्युमेंट झालं. आणि या दरम्यान राज्य साखर संघाचे जे वकील आहेत अंतरकर यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 2022 साली मला पूर्ण FRP मी ज्या कारखान्याला ऊस घातला आहे त्या कारखान्याने दिलेली आहे. त्यावेळी माझ्या वतीनं योगेश पांडे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की हा माणूस इथपर्यंत पोचला, त्यालाही 3 वर्षे लागली, जो माणूस 10 वर्षे संसदेमध्ये खासदार होता. मग सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार? राज्य साखर संघाच्या वकिलांना राजू शेट्टींना पूर्ण FRP मिळालेली दिसते, पण आज ह्या क्षणाला राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3500 कोटी रुपयाची FRP मिळालेली नाही आहे, थकीत आहे. याचं काय, याच्याबद्दल कोण बोलणार? आणि आजच सकाळी ज्या मुख्यमंत्र्यांनी एक रकमी FRP पूर्ववत करू आणि तुकड्या तुकड्यानं FRP देण्याचा जो शासन निर्णय होता तो मागं घेऊ असा निर्णय घेतलेला होता, ते बैठकीत ठरलेलं होतं. त्या तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी एक मुलाखत देऊन मी आजही शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळाली पाहिजे या मुद्द्यावर ठाम आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एका बाजूला म्हणतात की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळाली पाहिजे, विना कपात मिळाली पाहिजे, आणि राज्याचे महाअभियोक्ता ज्यांचा पगार करदात्यांच्या पैशातून भरला जातो ते म्हणतात, ते कारखानदारांची तरफदारी करतात आणि तुकड्या तुकड्यानं FRP देणं की कसं व्यवहार्य आहे हे पटवून सांगण्यासाठी गेले 2 आठवडे सातत्यानं न चुकता कोर्टामध्ये हजर राहतात. राज्य साखर संघाचे जे वकील आहेत अंतरकर, त्यांना मला मिळालेली FRP दिसते, पण त्यांनी हे लक्षात ठेवावं, अंतरकर साहेब तुम्हाला जे काही 40-50 लाख रुपये राज्य साखर संघानं फी दिलेली आहे ती फी देण्यासाठी राज्य साखर संघ आमच्या ऊसातून टनाला 1 रुपया गोळा करतं आणि माझा वर्षाला 300 टन ऊस जातो, म्हणजे तुमच्या पगारामध्ये माझे सुद्धा 300 रुपये आहे ते विसरू नका. तुम्ही कुणाची तरफदारी करताय? चमचेगिरी करायची असेल तर शेतकऱ्यांची बाजू घ्या, कारखानदारांची चमचेगिरी करू नका, असं कोर्टाच्या बाहेर आल्यावर त्या वकिलांना मी ठणकावून सांगितलं.
माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात दाखल झालेल्या तक्रारीबाबत लोकायुक्त समोर सुनावणी होणार आहे. तर 2016 ते 2019 या कालावधीमध्ये सहकार मंत्री असताना आपल्या पदाचा गैरवापर करत गोपनीयतेचा भंग केल्याची तक्रार त्यांनी दाखल केली आहे. सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते रविराज कदम यांनी लोकायुक्तांकडे ही तक्रार केली होती. तर या तक्रारीची लोकायुक्तांकडून दखल घेत तक्रारदार रविराज कदम यांनी सुनावणीसाठी बोलावण्यात आले. 2016 साली सोलापूर जिल्ह्यात प्रस्तावित राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेल्या जमीन शेतकऱ्यांकडून कवडी मोलाने विकत घेतल्याचा देखील आरोप रविराज कदम यांनी केलाय.
हा, ठीक आहे. आता ऍक्च्युली यांचं काय प्रॉब्लेम?
देशमुख ठीक आहे, बघू काय होतंय.
हो,
किंवा एखादा योद्धा जर शरण येत नसेल तर तो बदनाम केला जातो. तसेच ते आता माझ्यावरती आरोप करतील, काही त्यांना वाटेल ते.
झालं का?
थांबा की कॅमेऱ्यात.
चार कॅमेरे.
ठीक आहे, एक
डेक्स खतरनाक आहे डेक्स. हा, मी तर म्हणेन की म्हणजे हे सोलापुरी आका आहेत, त्यांचा पितळ
ते देऊन घेतलं हो. पहिल्याच बाईट मध्ये बोला.
काय लक्षात येत नाही.
जाऊ थोडं आता काय.
आम्ही जाहीर कसा सांगणार, तुम्ही म्हणता.
या आणखीन एक तसं शॉर्ट घ्या. दक्षिण सोलापूर भाजपचे आमदार श्री सुभाष देशमुख यांनी 2016 ते 2019 सहकार मंत्री पदावर असताना मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयतेच्या शपथेचा भंग केल्याबाबत माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रितसर तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीला अनुसरून माननीय लोकायुक्त यांनी पहिले महसूल व वन विभागाकडून चौकशीचे आदेश दिले होते. तो चौकशीचा अहवाल आल्यानंतर एप्रिल 2024 रोजी माननीय लोकायुक्तांनी शासनाच्या 7 विभागाकडून चौकशीचे आदेश दिले. तो आदेशही शासनाकडे माननीय लोकायुक्तांकडे प्राप्त झालेला असून त्या अनुषंगाने मी केलेल्या तक्रारीत आणि चौकशीच्या अहवालात काहीतरी तथ्य दिसून आल्यामुळे माननीय लोकायुक्तांनी 9 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या कार्यालयात सुनावणी ठेवलेली आहे. तर त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांना देखील बोलवण्यात आलेल्याचे मला कळवलेले आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की मंत्रिपदावर असताना जे मंत्रालयात निर्णय होतात किंवा महाराष्ट्र राज्यात जिथून जिथून राष्ट्रीय महामार्ग जाणार आहेत याची बातमी त्यांनी आर्थिक लाभासाठी आपला मुलगा रोहन देशमुख व त्यावेळेस राज्य शिखर बँकेचे त्यांचे संचालक अविनाश मागावकर यांना देऊन त्यांच्या नावे शेतकऱ्याकडून कमी किमतीत जमिनी वसुली खरेदी केलेली आहे. 2016-17 साली या सगळ्या खरेदी झालेल्या आहेत. 17-18ला हायवेमध्ये जमिनी गेल्या. हायवेची नुकसान भरपाई 1 कोटी 92 लाख, 1 कोटी 95 लाख असे प्रति क्षेत्र याप्रमाणे नुकसान भरपाई उचलली. नुकसान भरपाईची रक्कम पदरात पाडून घेतल्यानंतर परत राहिलेल्या जमिनी विकून टाकल्या यांनी. तर यामागचा एकमेव त्यांचा उद्देश हाच की त्यांना शेती नको होती, शेतातून जो नुकसान भरपाईची रक्कम मिळणार होती रस्ते महामार्गाची ती नुकसान भरपाई यांना ह्यांच्या पदरात पाडून घ्यायची होती. अशा प्रकारे त्यांनी दुग्ध व्यवसायाचा त्यांचा एक दूध भुकटीचा प्रकल्प होता, त्याला पण त्यांनी काही अनुदान मिळवून दिलं, तो ऑफिस ऑफ प्रॉफिटचा भाग होता. तसेच एक गारमेंटचं प्रेषक महिला गारमेंट म्हणून एक प्रोजेक्ट होता, त्यालाही काही 58 लाखाचं काहीतरी अनुदान मिळवून दिलेलं होतं, तर त्याचीही चौकशी चालू आहे. तसेच यांच्या मी सखोल चौकशी केली असता तर यांच्या लोकमंगल या नावाने जवळपास 83 कंपन्यांची लिस्ट माझ्याकडे आहे. त्यातल्या बऱ्याचशा कंपन्या फक्त कागदावरती आहेत. कंपन्या कागदावरती का असतात, कशासाठी असतात हे सर्वश्रुत आहे. तर त्याचीही चौकशी आम्ही करण्यासाठी मान्य लोकांना विनंती केली आहे. तसेच सोलापुरात कुमठे या गावात मस्जिद वहिवाटदार देवस्थान इनाम 32 एकर जमीन आहे, ती जमीन खरेदी करण्याचा ह्यांचा डाव आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र संबंधित विभागाकडून ह्यांना पाहिजे त्या अधिकाऱ्याला हाताला धरून जसे पाहिजे तसे पुरावे म्हणजे कागदपत्र तयार करत आहेत. 2018 साली यांनी पॉवर ऑफ अटर्नी आणि डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केले त्या शेतकऱ्यासोबत, 4 कोटीला व्यवहार ठरलेला आहे. मी त्या बाबतीत रितसर सोलापूरच्या प्रांतसाहेबांकडे तक्रार केलेली आहे, तसेच वक्फ बोर्ड औरंगाबाद यांच्याशीही तक्रार केलेली आहे.
ठीक आहे, आता आपली मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की जो काही यांनी यांच्या मंत्रिपदात असताना गैरव्यवहार केलेला आहे त्याची सखोल चौकशी होऊन यांना जे कोण दोषी असतील यांना कडक शासन झालं पाहिजे. आणि समाजात एक तुम्ही दाखवून द्या की म्हणजे उदाहरण की बाबा असे आरोप झाल्यानंतर आणि चौकशी झाल्यानंतर जर सिद्ध होत असतील गुन्हे तर त्यांना कडक शासन केलं पाहिजे.
राज्यात केंद्रात भाजपची सत्ता आहे, भाजपचे आमदार आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल का?
त्याच्यामुळे सर मी गेले 6 वर्ष झाले माझा हा लढा चालू आहे. तर मी जिथे जिथे यांच्या विरोधात अर्ज करतो तिथे मला प्रथमतः तर माझी टेहाळणी होते, हेटाळणी होते किंवा माझ्या अर्जावर कोणतीही कारवाई होत नाही. आणि यामागचं एकमेव कारण आहे की राज्यात आणि महाराष्ट्रात तेच भाजपाची सत्ता आहे. आणि माझी पुढची भूमिका हा लढा मी कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
आपली पुढची भूमिका काय असेल आता?
फक्त मला भीती एका गोष्टी वाटते की गेल्या वर्षी मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर माझ्या मागं काही अनोळखी व्यक्ती फिरत होत्या. त्या बाबतीत 15 डिसेंबर 2023ला मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर यांना तक्रार केलेली आहे तसं की माझ्या जीविताला धोका आहे म्हणून, पण त्या अर्जावरही काय झालं आणखीन तेही माहिती नाही आहे. तसेच.
Okay okay.